जल्लोष कलागुणांचा पाहून पालकवर्ग मंत्रमुग्ध. पाच हजार प्रेक्षकांची उपस्थिती. मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेचा जल्लोष कलागुणांचा दोन हजार चोवीस वार्षिक स्नेहसंमेलन पाच हजार प्रेक्षकांच्या उपस्थितीत धूमधडाक्यात पार पडले. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते माता सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी विविध प्रकारची नृत्य सादर करीत प्रेक्षकांची व पालकवर्गाची वाहवा मिळवली. विविध प्रकारची जुनी नवी हिंदी मराठी गाण्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाची सुरुवात राम आएंगे या गाण्याने करण्यात आली, तर या थीमच्या वेळी अयोध्येच्या धर्तीवर सादरीकरण करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित थीमही सादर करण्यात आली. या थीमला उपस्थित प्रेक्षक व पालकवर्गांनी चांगलीच दाद दिली. काही गीते तर प्रेक्षकांना एकोणीसशे नव्वदच्या शतकात घेऊन गेले, तर काही चालू गीतांनी बघणाऱ्यांच्या भुवया उंचवणारे दृश्य विद्यार्थ्यांनी निर्माण केले. या कार्यक्रमात एकूण तीनशे पन्नास विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता, तर एकोणतीस गाण्यांबरोबर हा कार्यक्रम जवळपास चार तास चालला. या कार्यक्रमास मोडनिंब व परिसरातील पाच ते सहा हजार प्रेक्षक व माता पालक उपस्थित होते. प्रत्येक गाण्याला प्रेक्षकांकडून बक्षिसांचा वर्षाव होत होता. कार्यक्रमाचे एकूण चित्र पाहिले तर हा कार्यक्रम अक्षरशः पालकांनीच डोक्यावर घेतला होता असे दिसून आले. यावेळी भारत शिंदे, शिवाजी कांबळे, सरपंच लक्ष्मीताई पाटील, एन जी नाना ओहोळ, बापूतात्या सुर्वे, दत्ताबापू सुर्वे, कोल्हे मॅडम, बालाजी भाऊ पाटील, नवनाथ मोहिते, गटशिक्षणाधिकारी विकास यादव साहेब, केंद्रप्रमुख ढाले सर, राहुल केदार, राहुल पाटील, धनाजी लादे, किरण खडके, अनिल सावंत, सुनील ओहोळ, मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक राजन सावंत सर, संतोष पाटील सर, सोमनाथ माळी, कैलास तोडकरी, कैलास काटकर, पत्रकार सतीश निंबाळकर, साईदास चव्हाण, प्रकाश सुरवसे, रमेश शिरसट, विजयकुमार परबत, बाबासाहेब ओहोळ, विरान कुलकर्णी, प्रथमेश पवार, बालाजी वाघ, अजित खडके, एकनाथ सुर्वे, बालाजी वाघमारे, महादेव ओहोळ, संपत महामुनी, अतुल म्हस्के, शीतल शेळके, औदुंबर मोहिते, नागा मोहिते, जालिंदर मोहिते, दीपक सुर्वे, स्वप्नील ओहोळ, राजू निंबाळकर, बालाजी गायकवाड, सतीश ओहोळ, सतीश सुर्वे सर, शीतल सुर्वे, चंद्रकांत ओहोळ, गौतम ओहोळ, लोखंडे सर, वैभव ओहोळ, अतिश ओहोळ, विकास जाडकर, विजय पवार, गणेश पाटील, सुरेश जाडकर साहेब, सुजित काटकर, सुनील काटकर, दिलीप पालिया हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अरुणा शीतल सुर्वे, उपाध्यक्षा रेश्मा औदुंबर मोहिते, सदस्या मयुरी आकाश धोत्रे, नूतन विजयनाथ पवार, सुमय्या मुनीर आतार, रुपाली अतुल मस्के, रुपाली शीतल शेळके, पूजा नागनाथ सुर्वे, रतन विकास जाडकर, सोनाली बालाजी वाघमारे, सुजाता सतीश ओहोळ, अश्विनी महादेव ओहोळ, मयुरी संपत महामुनी, अर्चना गणेश पाटील, स्वाती अमोल पाटील यांनी केले. तर मुख्याध्यापक अनिरुद्ध बाबूराव मोकाशी सर, अनिल दत्तू मनाळे सर, सुधामती बापू लोंढे, रत्नप्रभा माणिक जाधव, सुनीता गंगाधर क्षीरसागर, सुधामती हरिदास सरडे, ताई नागनाथ चव्हाण, नाझनीन अब्दुल सत्तार काझी, उर्मिला दत्तात्रय टिळेकर, राणी अर्जुन क्षीरसागर, रेखा अच्युतराव जगदाळे, श्रीदेवी माणिकराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले. विशेष म्हणजे हा कार्यक्रम प्रेक्षक व माता पालक यांनी शेवटच्या गाण्यापर्यंत पाहिला. मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी सर यांनी शेवटी सर्वांचेच आभार मानले.